नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. जसं की मित्रांनो तुम्ही पाहत आहात, माझ्या मागे पॅकिंग मशीन आलेले आहे. अर्थातच आपण आलो होता पॅकिंग मशीनचा आढावा घेण्यासाठी, माहिती घेण्यासाठी. तर मित्रांनो पॅकिंग मशीनचा आज आढावा माहिती आपण अशी घेऊया की जी काय आपली शेवटची स्टेज असते मित्रांनो, आपली डेमो एक्सप्रेस सोडण्यासाठी त्याच्या पहिली एक शेवटची स्टेप असते मित्रांनो पॅकिंग मशीन. जे काय आपला रोल आहे नगर बीड परळी रेल्वे मार्गात तुम्ही पाहू शकता की शेवटची स्टेप, शेवटचा टप्पा म्हणजे पॅकिंग मशीन असते. तुम्ही माझ्या मागं पाहू शकता की पिवळ्या कलरची जी गाडी आहे ती आहे मित्रांनो पॅकिंग मशीन. अर्थातच रेल्वेच्या इंजिनासारखे दिसते मित्रांनो पॅकिंग मशीन. आज आपण पॅकिंग मशीनचा आढावा घेऊया, माहिती घेऊया. आणि हे शेवटची स्टेज आहे मित्रांनो आपल्या जे रूल आहे नगर बीड परळीचा त्याची, कारण की हे पॅकिंग मशीन झाल्यावर एक महिन्यानंतर आपल्या बीडला ते अमळनेर ते बीडमध्ये आहे का, तर आपल्या अमळनेर ते बीडला एक डेमो चाचणी होणार आहे. नंतर आपली जी काही रेल्वे आहे ती चालू होणार आहे. ते शेवटची स्टेप आहे मित्रांनो ही आपली. ह्याचा पूर्णपणे अतिशय मस्त असा आढावा घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत राहा. पॅकिंग मशीन काम कशा प्रकारे करते, वर्क तिचं काय आहे आणि त्याची गरज का भासते, तुम्हाला आज मी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर अशा पद्धतीने आज आपण पाहूया पॅकिंग मशीनचा पूर्णपणे काम, पूर्णपणे आढावा. चला तर थोडी आपली पॅकिंग मशीन येत आहे, जवळ आल्यावर तिथला आपण व्हिडिओ घेऊया, तिथली माहिती सविस्तर घेऊया. तर मित्रांनो तुम्ही माझ्या मागे पाहू शकता आपली टेम्पिंग मशीन, ती पॅकिंग मशीन आहे मित्रांनो, ती आली आहे. भुसावळ जंक्शन मित्रांनो, जळगावपासून भुसावळ तिथून ही टेम्पिंग मशीन आलेली आहे. स्टाफ देखील भुसावळचा आहे मित्रांनो. भुसावळहून आपली टेम्पिंग मशीन, पॅकिंग मशीन ही आली आहे. तर भारत सरकार, भारत रेल्वे इथं लिहिलं आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता थोडं झूम करून तिथं लोगो आहे मित्रांनो, काळ्या कलरमध्ये पांढरी रेष, तिथं नाव आहे मित्रांनो.
की भारत रेल, भारतीय रेल म्हणून असं नाव आहे आणि त्या रेल माध्यमातून रेल अंतर्गत आपली जी पेंटिंग मशीन आहे, पॅकिंग मशीन आहे ती आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर हिचं कार्य जे आहे मित्रांनो ते आपण जाऊया, जवळ जाऊया, तिचं कार्य आपण थोडं पाहूया आणि त्याची माहिती घेऊन तुम्हाला मी सांगतो. असं सांगण्यात मित्रांनो थोडा गैरव्यवहार होईल मित्रांनो. आपण तिची थोडी माहिती घेऊया आणि माहिती घेऊन तुम्हाला सांगूया, कारण की आपले जे प्रेक्षक आहेत ते आपले ऑडियन्स आहे, जनता आहे, तिला योग्य माहिती भेटणं हे आमचं काम आहे मित्रांनो. योग्य माहिती देणं हे आमचं काम आहे. तर असंच न सांगता आम्ही थोडी माहिती घेऊया साहेबासोबत. साहेबासोबत त्यांनी जर परमिशन दिली तर गाडीमध्ये जाऊया, तर नाही परमिशन दिली तर त्यांची माहिती घेऊन आपण तुम्हाला सांगूया की कशी पॅकिंग मशीन आहे ती. एक कार्य आपले. तर मित्रांनो आपली ही पॅकिंग मशीन कशा पद्धतीने कार्य करते, तिचं कार्य काय आहे आणि योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं, माहिती देण्याचं मी काम करतो. थोडं साहेबाला विचारू, जमलं तर गाडीतही बसू. साहेब तिथं पाहू शकता की जे रोड आहे मित्रांनो तो बगरवाडीकडे जाणारा, तिथं साहेब थांबले आहेत आणि तो रस्ता क्लिअर करत आहे. तर साहेबाला आपण विचारू आणि साहेबाला विचारून आपण योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत देण्याचा, माहिती पोहोचण्याचा प्रयत्न करू. तर अशा प्रकारे मित्रांनो आमच्या सोबत राहत, जेणेकरून तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीची माहिती मिळत राहील नगर बीड परळी रेल्वे मार्गाची. चला तर मित्रांनो जाऊया साहेबाकडे, थोडी माहिती घेऊया आणि जमलं तर गाडी देखील जाऊया सोबत, किंवा गाडीच्या आजूबाजून जाऊया आणि तिथला थोडासा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो आपण आलो गाडी आणि गाडीपाशी आपण सरको थोडी माहिती घेतली मित्रांनो. गाडीत बसायला जमत नाही मित्रांनो, काही ऍक्टिव्हिटी असतात मित्रांनो त्यांच्या. तर आपण सरला विचारून माहिती अशी घेतली की पॅकिंग मशीनचं मेन असं काम असतं, जे खाली टाकलेले ब्लॉक आहे, जे रेल्वे खाली आपण ब्लॉक हातरतो मित्रांनो, त्या ब्लॉक खालची जी काही खडी आहे ती खडी एकजूट करण्याचं, खालून ब्लॉकच्या खालून खडी एकजूट करण्याचं काम आहे. आणि व्हायब्रेटरने ती एक खडी काय करते, थोडी सुट्टी करून खाली एकत्रपणे घट्ट बसवते. आणि त्याच्या मागं तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे सुंदर अशी मशीन जे काम करते, काम करत आहे. त्याच्या मागे सर लोक तुम्ही पाहू शकता, माझ्या या साईडला पाहू शकता की सर लोक आहेत. आणि जी गाडी आपली आहे ती गाडी आपली खालून गेली, ती गाडी आपली मागून गेली की त्याच्या मागून लगेच मेजरमेंट करतात. मेजरमेंट केल्याने लगेच कळतं की आपल्याला जे काही चूक आहे, प्रॉब्लेम आहे, ती शेवटची आहे का नाही. ती शेवटची जी काही स्टेप आहे ती मोजणी करतात, मापन करतात. तर अशा प्रकारे मित्रांनो पॅकिंग मशीनचं काम आहे. आपण पॅकिंग मशीन कशा स्वरूपात आहे तुम्ही माझ्या मागं पाहू शकता. आवाज देखील इंजिन आहे जे आपल्या रेल्वेचं त्या प्रकारेच असतो. हॉर्न देखील सेम इंजिन टाईपच मशीन असते, पण कार्य वेगळं असतं मित्रांनो. खाली पॅकिंगसाठी मशीन मित्रांनो, हिला म्हणतात Indian railway typing machine, tamping machine. हिला आपल्या भाषेत पॅकिंग मशीन म्हणतात मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो ही गाडी जात आहे आपल्या बीडच्या दिशेने. सध्याला गाडी आहे मित्रांनो आपली ते खोकर मॉल रायमोचं ठिकाण आहे, त्याच्या ऐन मधोमध आहे. तर आपली ती गाडी आहे आपल्या देवीचं ठिकाण, आपलं दगडवाडीचे ठिकाण आहे मित्रांनो. दगडवाडीच्या ठिकाणी ते शाळापासून आपली रेल्वे जात आहे. आपण जाऊया रेल्वेच्या पाठीमागे देखील जाऊया आणि थोडीशी आणखीन माहिती भेटेल ती घेण्याचा प्रयत्न करूया. तत्पूर्वी तुम्हाला सर्व असं व्यवस्थित असं ट्रॅक आहे, शेवटची स्टेप ती पूर्ण झालेली आहे. मध्ये डेमो चाचणी होणार आहे, अमळनेर ते बीड असं डायरेक्ट डेमो चाचणी होणार आहे. तर चला तर मित्रांनो जाऊया थोडं पुढं, आपण काही माहिती भेटली तर घेऊया, नाही तर त्याची शॉर्ट काढून तुम्हाला मस्त पद्धतीने कशी मशीन आहे, कशी वर्क करते ते दाखवतो. जसे की मित्रांनो तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे जी पॅकिंग मशीन आहे ती पॅकिंग मशीन आपल्या ती रायमोपतली शाळा आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता की ते रायमोपतली शाळा आहे, त्या शाळापाशी जी आपली पॅकिंग मशीन आली आहे आणि पाहू शकता की तिचं काम चालू आहे. तर थोडक्यात माहिती मित्रांनो आणखी अशी भेटली की जी आपली पॅकिंग मशीन आहे मित्रांनो, त्या पॅकिंग मशीन मध्ये एकूण 12 लेबर आहेत मित्रांनो. 12 लेबर म्हणता येत नाही मित्रांनो त्यांना, 12 वर्कर आहेत मित्रांनो किंवा 12 साहेब आहेत मित्रांनो. आणि जे मेन जे तिथं पाहू शकता की तिथं दोन अधिकारी आहेत, ते टोपीवाले आणि त्यांच्या माग असे दोन मेन अधिकारी आहेत. तर हे काम कशा पद्धतीने होतं, कशा स्वरूपात हे काम होत आहे आणि कशा स्वरूपात हे काम होणार आहे त्याची चौकशी पूर्ण अशी माहिती घेण्यासाठी मित्रांनो आपण आलो आहोत, तुम्हाला माहिती देत आहोत. तर लाईव्ह माहिती आहे मित्रांनो, लाईव्ह आपली पॅकिंग मशीन आहे ते या दोन डोंगराच्या दोन दऱ्यामध्ये जात आहे. तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने मित्रांनो आपली पॅकिंग मशीन आहे ती पूर्णपणे जे ब्लॉक्स आहेत त्यांना व्यवस्थित पॅक करते आणि पॅक करून खाली जे खडी आहे मित्रांनो, ते ब्लॉक खाली घट्ट बसवते. अशा पद्धतीने जे पॅकिंग मशीन आहे मित्रांनो, पॅकिंग मशीनचं काम आहे, त्याचं वर्क चालू आहे. तर आपण जाऊया थोडं पुढे आणखीन आणि बघूया पॅकिंग मशीन आज कुठवरून जाणार आहे आणि कशा स्वरूपात आज ती बीडपर्यंत जाते का त्याला एक दिवस आणखी लागतो बीडपर्यंत जाणार. फायनली मित्रांनो, थोडक्यात आणखी थोडी माहिती अशी भेटली, जे आपल्या पॅकिंग मशीन सोबत वर्कर आहेत ते जॉब करत आहेत भारत रेल्वेमध्ये, इंडियन रेल्वेमध्ये, तर ते 12 जण आहेत मित्रांनो. प्रमुख असे 2 जण मित्रांनो आहेत की जे पॅकिंग मशीन काम झालं असेल त्याच्या मागं मेजरमेंट करतात आणि काम कसं झालं आहे ते झालं आहे ते संपूर्णपणे त्याची माहिती घेतात, आढावा घेतात. तुम्ही माझ्या खाली पाहू शकता की जी पॅकिंग मशीन आहे ती भरपूर वेगाने असे काम करत आहेत. अर्थातच आपलं बीडकरांचं स्वप्न जे आहे, बीडमध्ये जे रेल्वे यायचं स्वप्न आहे ते लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. आणि ती काही काही दिवस म्हणता येईल किंवा अगदी 1 ते 1.5 महिन्यात आपली डेमो जी आहे अमळनेर ते बीडपर्यंत येणार आहे. मोठी अशी मशीन आहे, पण 4 असे तिला रांगे आहेत मित्रांनो. ते वन टाइम 4 ब्लॉकला सेट करते आणि 4 ब्लॉकला सेट केल्यानंतर ती पुढे वळते आणि प्रॉपर असे 4 ते 4 मॅन्युअली अशी मित्रांनो आधुनिक अशी मशीन आहे, ती डिझाईन केलेली आहे पॅकिंगसाठी, पॅकिंग ह्याच कामासाठी ती डिझाईन केलं आहे. माझ्यासमोर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की तो ब्रिज आहे, ब्रिज पाशी जाऊया आणि तिथला व्हिडिओ काढूया की कशा प्रकारे सुंदर अशी ब्रिज खालून मशीन जाताना दिसते. मित्रांनो आपण आलो आहोत फायनली त्या स्पॉट मध्ये. माझ्या लेफ्ट हँडला तुम्ही पाहू शकता की जो काही ब्रिज आहे मित्रांनो, शाळापासला रायमोहा पाशी शाळा आहे, त्या शाळापासला ब्रिज आहे, कडकवाडीला दगडवाडीला जातो मित्रांनो तो ब्रिज. त्या ब्रिज पाशी आपण फायनली आलो आहोत. आणि माझ्या खाली मित्रांनो तुम्ही पाहू शकता की पॅकिंग मशीन जी आहे ती अतिशय वेगवान गतीने बीडकडे येत आहे. तर माझ्या मते किंवा सरच्या अनुमानाने जर काम वेगवान गतीने असलं आणि कामामध्ये कुठं अडथळा नसेल तर आज गाडी बीडपर्यंत, बीडच्या जवळपास येऊन थांबणार आहे किंवा बीडपर्यंत, बीडच्या स्टेशनपर्यंत येणार आहे. तर असा प्राथमिक आढावा आहे मित्रांनो. अशा प्रकारे सुंदर असं आपलं पॅकिंग मशीन आहे, ते ब्रिज खालून जात आहे, सुंदर असं दृश्य आहे. या थोडं पुढे या, पाहूया आपण.
हे आवाज इंजिन सारखा आवाज येतो मित्रांनो, हॉर्न वगैरे नाही, सारं इंजिन सारखं असते. आणि हे पॅकिंग मशीन मित्रांनो शेवटचा असा टप्पा आहे मित्रांनो आपल्या नगर बीड परळी रेल्वे मार्गाचा बीड पर्यंत येण्याचा, अमळनेरपासून बीड पर्यंत येण्याचा, बीडहून नगरकडे जाण्याचा, अहिल्यानगरकडे जाण्याचा सुंदर असा रेल्वे मार्ग आहे आणि सुंदर अशी इथली माहिती आहे. एक माहिती अशी आहे मित्रांनो की जी आपली पॅकिंग मशीन आहे जिथवर आपला बीडच्या अलीकडे जो नवीन रोल हातरला आहे त्या हातर नवीन रोल पशीच आपली पॅकिंग मशीन जाणार आहे. तिथवर हिचं काम व्यवस्थितपणे पूर्ण होणार आहे. आणि पुन्हा नंतर जी आपली गाडी रेल्वे गाडीत आपण व्हिडिओ काढला होता ती डबल एकदा आपली पुन्हा एकदा आपली पुण्याहून जळगावहून भुसावळ म्हणा तिथून रोल घेऊन येणार आहे आणि बीडपर्यंत राहिलं रोल हातरणार आहे. तर पुढच्या टप्प्यामध्ये ही पॅकिंग मशीन डबल येण्याची शक्यता आहे आणि तिथून तितकं जे थोडंसं काम राहिलं आहे ते थोडंसं काम पुन्हा करण्याची शक्यता आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा मित्रांनो. खूप जण आपला व्हिडिओ पाहतात पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाही मित्रांनो. तर सुंदर अशी माहिती घेण्यासाठी, लाईव्ह अपडेट घेण्यासाठी, लाईव्ह अशी माहिती इन्फॉर्मेशन डिटेल घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच नक्की लोकांना शेअर करा, जेणेकरून आपल्या बीड नगर परळी रेल्वे मार्गाचं कामाची माहिती सुंदर असा आढावा आपल्या बीडकर वासियासाठी, आपल्या नगरवासियासाठी, आपल्या भरपूर आपल्या प्रेक्षकांसाठी हा आढावा मिळण्यात आम्ही देणार आहोत, आम्ही देत राहणार आहोत. तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. पुन्हा म्हणतो, व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये.